खिंडीचा राजा अशी shahapur तालुक्यात ख्याती असलेल्या रिद्धिनाथ मित्र मंडळानं माघी गणेशोत्सवानिमित्त अनेक अनोखे उपक्रम राबवलेत. सालाबादप्रमाणे श्री भक्तांच्या आशीर्वादानं व सहकार्यानं यावर्षीही माणिकखिंड गावातील रिद्धिनाथ मित्र मंडळ व ग्रामस्थ मंडळानं 5 दिवस माघी गणेशोत्सवामध्ये भरगच्च कार्यक्रमाचं भव्य नियोजन केलंय. हरिभक्त परायण शांतीचे सागर गुरुवर्य फुलनाथजी महाराज यांच्या हस्ते गणेश मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. त्यानंतर महाराष्ट्रातील प्रसिद्ध अशा महाराजांची कीर्तनं प्रवचनं आयोजित केली असून त्यामध्ये फुलनाथजी महाराज मठाधिपती टाकेश्वर, भास्कर महाराज भेरे, हरिभक्त परायण योगेश महाराज घरत तसेच मोहनबुवा शिंदे व विठ्ठलबुवा वरकुटे यांच्यामध्ये समोरासमोर भव्य असा डबलबाजी भजनांचा कार्यक्रम रंगणार आहे. त्याशिवाय कुलस्वामिनी भजनी मंडळ वेहलोळी व कानीनाथ भजनी मंडळ उंबरमाळी यांचे सुश्राव्य असं भजन ठेवण्यात आलंय. या 5 दिवसात सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, मुलगी वाचवा मुलगी शिकवा, स्त्री शिक्षण जनजागृती, शौचालय आपल्या घरी असे एक ना अनेक गणेशोत्सवादरम्यान विषय घेऊन जनजागृती करण्यात येणार आहे, अशी माहिती मंडळाचे सदस्य दिनेश सपाट यांनी दिली. या माघी गणेशोत्सव समितीचे यंदाचे 20वं वर्ष असून दरवर्षी अनेक कार्यक्रम राबविले जातात असे मंडळाच्या कार्यकर्त्यांनी सांगितलं.
97 साली आम्ही स्थापन केला. श्री रिद्धिनाथ बाबा यांच्या म्हणण्यानुसार हे मंडळ स्थापन झालेलं आहे. बाबा असताना हे मंडळ आपण स्थापन केलेलं आहे. बाबा असे सांगितलं का तुम्ही सर्व मंडळी एकत्र जर आले आणि काहीतरी छोटंसं कार्यक्रम केलं तर सर्वांना आपण एकत्र घेऊन एकत्र बसू शकतो, विचार देवना घेऊन होऊ शकते. अशा पद्धतीने हा कार्यक्रम आम्ही बाबांच्या सांगण्यावरनं चालू केलेला आहे. आज त्या माघी गणेश उत्सवाला जवळजवळ 20 वर्षे पूर्ण झालेली आहेत आणि त्याचे आम्ही इथे सर्व सदस्य उभे आहोत. थोडक्यात सांगायचं असं का आमचा हा गणेश उत्सव ज्यापासून आम्ही साजरा केला त्या दिवसापासून आम्हाला भरपूर भरपूर त्याचे अनुभव आले. आमचे पूर्णपणे भरभराटी झाली. देवाची सेवा केल्याने सर्व काय म्हणतात मेवा मिळतो. अशा पद्धतीने आमचं सर्व सदस्यांचं सुखरूप या गावाचं केवळ नाही तर पंचक्रोशीतील सर्व गावांचे इथे जे भक्तगण येतात, दर्शन घेतात आणि त्यांच्या मनोकामना पूर्णपणे बाप्पा पूर्ण करतो.
मंडळाचा हा माघी गणेशोत्सव म्हणजे अर्थातच नवसाला पावणारा खिंडीचा राजा हे जे टायटल मिळालं आहे, म्हणजे कारण तो खरोखरच नवसाला पावतो. इथल्या बऱ्याच म्हणजे इथल्या ह्या पंचक्रोशीतील बऱ्याच लोकांची अशी भावना आहे आणि त्यांना त्याची प्रचिती आलेली आहे की हा नवसाला पावणारा असा गणेशोत्सव आहे. आणि तसेच इथे कार्यक्रम अशा प्रकारचे होतात, म्हणजे जसं शैक्षणिक, धार्मिक, सांस्कृतिक, जसं कीर्तन असेल किंवा शैक्षणिक कार्यक्रम असतील, परत गावातील जी मंडळी आहे, जो ग्रामस्थ मंडळ आहे, ते 5 दिवस सतत अन्नदानाचा कार्यक्रम होतो. या अन्नदानाचा कार्यक्रम एवढा जबरदस्त असतो की जवळजवळ एक वेळा 800 ते 900 लोक जेवून जातात इथून. म्हणजे असा नवसाला पावणारा जो खिंडीचा राजा आहे, याला 20 वर्ष झाली आणि 20 वर्षापासून जो म्हणजे इथल्या लोकांना त्याची जी प्रचिती आली ती म्हणजे अगदी खरोखरच एक विश्वास बसणार नाही असं म्हणजे कोणाचा याच्यावर.
प्रतिनिधी वसंत पानसरे, NTV news, Shahapur.